निवडणुकीच्या गवगवीत यशानंतर महाविकास आघाडी अलर्ट मोडवरती आलेत शरद पवारांचे दौरे सुरू झालेत याच निमित्ताने जुन्नर द दौऱ्यावरती शरद पवार असताना जुन्नरचे आमदार जे आहेत अतुल बेनकेंनी शरद पवारांची भेट दिली आणि त्यानंतर एक भाष्य केलं आहे की राजकारणात कधी काही घडू शकतं काय नक्की सुचवायचं आहे आज आमचे ज्येष्ठ नेते आमचे दैवत पवारसाहेब आज आमच्या गावात आले त्याच्यामुळं मी त्यांचं स्वागत करण्यासाठी गेलो होतो याच्या पलीकडे त्याचा कुठलाही अर्थ काढण्याची राजकीय गरज आहे असं मला वाटत नाही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थित्यंतर घडल्यानंतर तब्बल सहा महिन्याच्या प्रतीक्षेनंतर दादांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला मी जेव्हा आमदार झालो तेव्हा डे वनपासून अनेक राजकीय स्थित्यंतर घडत गेली आणि ह्या राजकीय स्थित्यंतरामध्ये मला जे जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे विकासाच्या दृष्टिकोनातून पुढं जायचं आहे त्याला कुठल्याच प्रकारची बाधा येऊ नये म्हणून सहा महिन्यानंतर मी दादांबरोबर राहण्याचा हा निश्चित प्रकारे तो निर्णय घेतला आणि त्यानंतर सिंचनाचे दोन मोठे प्रकल्प माझ्या तालुक्यामध्ये मंजूरसुद्धा झाले आता अनेक मला पाणी न्यायचे तेही वरती आहे म्हणून आज जे साहेब आले त्यांचं एक कुटुंबातला सदस्य आहे नात्याने म्हणजे पवार कुटुंबातला मी एक सदस्य या नात्याने किंवा जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आदरणीय साहेबांचं सा स्वागत करण्यासाठी गेलो होतो त्याच्या पलीकडे काही नाही पण तुम्ही माध्यमांशी बोलताना मग अशी म्हटलात राजकारणाची मागचं जर परिस्थिती पाहिली तर बदल घडू शकतात शरद पवार अजित पवारही एकत्र येऊ शकतात आजपर्यंत साडेचार किंवा पावणे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हो ज्या काही गोष्टी घडल्या त्याला अजूनही काय घडेल घडू शकतं ना घडेलच असं मी म्हणणार नाही म्हणून त्याच्यानुसार मी माझं हे कसं ठरवणार ना की मी आत्ताच तुम्ही असं जाहीर करा मी माझं लाईन क्लिअर आहे ना मी राष्ट्रवादी घडल्याबरोबर आहे आता अजूनही वरती काय घडलं तर झालं मी काय करणार म्हणून पुढे जात असताना त्याच्यावर आत्ता भाष्य करणं योग्य नाही काही घडण्याचे संकेत वाटत आहेत म्हणजे सध्या पवारसाहेब ज्या पद्धतीने विधानसभेची तयारी आहेत इतरही पक्ष तयारी करत आहेत पण कुठंतरी ही जवळीक साधली जाते का आजपर्यंत राज्याच्या राजकारण जे जे घडलं त्याचे कुठलेच संकेत आजपर्यंत मिळाले नव्हते म्हणून संकेत असे काहीही नाही पण काही होऊ शकतं असं परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पाहिलेली आहे आणि पुढे होऊ शकते संकेत विंकेत काय तसा विषय नाही आहे आणि मी फक्त साहेबांना स्वागतासाठी गेलो याच्या पलीकडे काय नक्कीच पुन्हा एकदा अतुल बेनकेंनी सांगितले राजकारणात काहीही घडू शकतं रोहिदास गाडगे साम टी व्ही न्यूज जुन्नर पुणे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका